डोंगराच्या कुशीत एक छोटंसं गाव होतं, नाव काय पुसता, लय भारी होतं. त्या गावात रघुकाका नावाचे एक म्हातारे आजोबा राहत होते. वय झालं तरी हिंमत लय दांडगी. हातात काठी, डोक्यावर फेटा अन डोळ्यात आग. त्यांच्याकडे एक मन्या नावाचं वासरू होतं, एकदम गोंडस, लय लाडाचं. एक दिवस मन्या डोंगराच्या कडेला चरत होता. गावातले बाकीचे गुरंढोरं पण सोबत होते. अचानक घनदाट जंगलातून एक वाघ बाहेर आला. वाघाने मन्यावर झडप घातली. मन्या घाबरून ओरडला, "आई ग!" आवाज ऐकून रघुकाका धावत आले. हातातली काठी घट्ट पकडली अन वाघावर तुटून पडले. "ए वाघ्या, माझ्या मन्याला सोड!" रघुकाका ओरडले. वाघ गुरगुरला अन मन्यावर झडप घालणार तोच रघुकाकांनी काठीने वाघाच्या नाकावर जोरदार प्रहार केला. वाघ ओरडला अन मागे सरकला. रघुकाका अन वाघ यांच्यात तुंबळ झुंज सुरू झाली. वाघ आपल्या धारदार नखांनी अन दातांनी वार करत होता, तर रघुकाका काठीने वाघाला जोरदार प्रहार करत होते. मन्याला वाचवण्यासाठी रघुकाकांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. त्यांचा एकच ध्यास होता, मन्याला वाचवायचा. वाघाने रघुकाकांवर जोरदार हल्ला केला. रघुकाका खाली पडले, पण लगेच उठले. त्यांनी वाघाच्या डोळ्यात काठी खुपसली. वाघ वेदनेने तळमळला अन मागे हटला. रघुकाकांनी संधी साधली अन वाघाच्या डोक्यावर काठीचे जोरदार प्रहार केले. वाघ घाबरला अन जंगलात पळून गेला. रघुकाकांनी मन्याला जवळ घेतलं अन त्याला कुरवाळलं. मन्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. गावातले लोक धावत आले अन रघुकाकांचं कौतुक करू लागले. "रघुकाका, तुम्ही लय धाडसी आहात," एक जण म्हणाला. "तुमच्यामुळेच मन्या वाचला," दुसरा म्हणाला. रघुकाका हसले अन म्हणाले, "मन्या माझा जीव की प्राण आहे. त्याच्यासाठी मी काय पण करायला तयार आहे." रघुकाका अन मन्याची ही गोष्ट गावात घरोघरी सांगितली गेली. त्यांच्या प्रेमाची अन धाडसाची चर्चा सगळीकडे पसरली. रघुकाकांनी दाखवून दिलं की प्रेम अन हिंमत असेल तर माणूस काही पण करू शकतो.